कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटातील तीव्र वळणावर मालवाहू ट्रक पलटी झाल्याची घटना बुधवारी सकाळी घडली. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. गोवा ते राजकोट या मार्गावर असलेला 10 चाकी ट्रक भोस्ते घाटात आला असता ब्रेक फेल झाला आणि ट्रक पलटी झाला. पंजाबमधील चालक रणजित युगराज सिंग यांच्या प्रसंगावधानामुळे मोठी दुर्घटना टळली. घटनेनंतर पोलीस उपनिरीक्षक विष्णू गिम्हवणेकर आणि त्यांच्या पथकानं तात्काळ धाव घेतली. ट्रक रस्त्याच्या बाजूला करण्यात आला आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली. भोस्ते घाटातील हे वळण ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखलं जातं आणि वारंवार या ठिकाणी अपघात घडत असल्यामुळे संरक्षक भिंत, चेतावणी फलक आणि आवश्यक उपाययोजना करण्याची जोरदार मागणी नागरिकांकडून होतीये.